नमस्कार मैत्रिणींनो, ही मोत्यांची वाटी कशी बनवायची ह्याचा मी व्हिडिओ नुकताच अपलोड केला. तो बघून मला एक ऑर्डर आली, त्याप्रमाणे मी ही 7 फुलांच्या मोत्यांच्या वाट्या तयार केलेल्या आहेत. ही अशी मला ऑर्डर आली. 8 वाट्या हव्या होत्या, त्यातली एक माझ्याकडे तयार होती, तर ती त्या घेऊन गेल्या आणि मला त्यानंतर त्यांनी ह्या अजून 7 वाट्या बनवायला सांगितल्या आहेत. तर ही माझी ऑर्डर नुकतीच पूर्ण झालेली आहे आणि आता मी ही त्यांना डिस्पॅच करणार आहे. ही अतिशय सुंदर अशी ही मोत्यांच्या वाट्या तयार झालेल्या आहेत. तर त्याला मी हे असं पॅकिंग वगैरे व्यवस्थित करते आणि मगच मी त्या देते. तर अशा ह्या 7 वाट्या मला त्यांना द्यायच्या आहेत. त्यांना त्या अतिशय आवडल्या. त्यांनी मला किंमतसुद्धा विचारली नाही त्याची, की डायरेक्ट मला ऑर्डरच दिली. म्हटले किती असेल सांगा मला फक्त, इतक्या इतक्या त्यांना त्या आवडल्या. त्यामुळे मी त्यांना रिजनेबल रेटमध्ये ह्या सगळ्या वाट्या दिलेल्या आहेत. अशाच ऑर्डर मी घेत असते. जर तुम्हालाही कुणाला जर अशी ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मला ऑर्डर असल्याशिवाय मी काही हे बनवत नाही. मला ऑर्डर दिली की मग मी ह्या अशा वस्तू बनवून देते. शिवाय मी दुसऱ्या म्हणजे कुरिअरनेसुद्धा मी पाठवते. नुसतं म्हणजे मी पुण्यात राहते पण मग पुण्यातल्याच ऑर्डर घेते असं काही नाही आहे. मी ह्या ऑर्डर्स बाहेरून पण मला येतात, तर मी कुरिअरने पण त्या पाठवत असते. जर तुम्हाला अशा हवं असेल बनवून या वाट्या म्हणा किंवा दुसरं अजून कुठलीही वस्तू ज्या मी यूट्यूबवर माझ्या तयार केलेल्या आहेत आणि फोटो पण काही काही याचे आहेत, तर त्या तुम्हाला बनवून हव्या असतील तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. मी माझा नंबर इथे या व्हिडिओमध्ये शेअर करते. शिवाय जर तुम्हाला ही वाटी समजा तुम्ही जर बनवणारे असाल तर तुम्हाला बनवायची असेल तर त्याचाही मी व्हिडिओ तयार केलेला आहे, तर त्याची पण मी लिंक इथे शेअर करेल. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मी देणार आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः पण असा बनवू शकता या वाट्या.
स्वतः बनवू शकता. तुम्हाला म्हणजे बनवता येत नसेल आणि तर तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. मी तुम्हाला असंच्या असा वाट्या असेच बनवून देईल. ते पण माझे रेट रिझनेबल असतात, मी काही खूप महाग असं सांगत नाही. त्यामुळे तुम्ही नक्की मला कॉन्टॅक्ट करा. असं पॅकिंग मी केलेलं आहे आणि ह्या अशा मी आता त्यांना देणार आहे. आता संक्रांतीच्या वेळेला पण मला खूप ऑर्डर्स होत्या, पण मला ते काय असा व्हिडिओ बनवता आला नाही, खूप गडबड झाली माझी. आता थोडं निवांत असल्यामुळे मी हा व्हिडिओ तयार केला आहे, जेणेकरून तुम्हाला कळावं की मी ऑर्डर पण घेते आणि तुम्ही मला कॉन्टॅक्ट करावं. आणि जर तुम्ही माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.